नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा आपण hali bail बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला hali bail बाजारातले सुप्रसिद्ध व्यापारी नाथराम सुरनर, साहेबराव डोईफोडे तसेच रनधीर कदम यांच्या दावणी दाखवलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
हे कसे आहेत वयाचे आता?
हे दीड दीड महिन्याचे, दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे तर. बरं, काय सांगायची किंमत?
म्हणजे 21.
हां, 21 सांगायचं. कामाला याला कसं आहे बरं?
पिठला सध्या
कामाला पेटी द्यायचं. बरं,
काय दिले?
आज टोटल किती बैल आणले आज?
21 20.
20 बैल आणले तर.
दात नाही लावला.
समोरच्या जोडीची?
त्यांचे 2.10.
2.10 सांगायचे. दाताला कशी ते?
4-6.
4-6 झाले इथं.
हां हां, नंबर 1.
बरं, कामाला कसं आहे जोड? नंबर आहे. गरीब आहेत का बैल?
गरीब आहेत.
बरं, समोरचा जोड हे 3.51.
त्यांचे 3.51.
बरं, कामाला कसं आहे ते?
हां, कमा चांगले तो.
हे कसं आहे कामाला? कामाला चांगलं आहे. बरं, दाताला कसे आहेत म्हणजे? दोन्ही 6-7 का? मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये आहे इथं. शिंग शेवट पूर्ण सारखा, खांद्याला पायामध्ये बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे. ह्या समोरच्या जोडाची हा 2.10 सांगायची इथं.
2
बरं, दाताला कशी ती?
6.
दोन्ही 6-6 झाली आहेत का? मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये आहे इथं, पूर्ण शिंगाला खांद्याला कमी जास्त होतील.
कमी जास्त होतील बरं. हां, किंमत सांगितलं मग नाही.
बरं, सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होतील प्रत्येक किमतीमध्ये.
हां हां, कमी जास्त प्रत्येक बैलामध्ये.
बरं बरं, ह्या जोडाचे काय सांगायचे?
त्यांचे 1.90.
1.90 सांगायले इथं.
हां, हे जुळल्यात नेटके.
बरं, हे कसे दाताला? नेटके जुळे आहेत. बरं, हे फायनल कुठपर्यंत जाणार आता सोडणार?
फायनल 1.60पर्यंत द्यायचे.
1.60पर्यंत देणार.
हां हां,
सांगा 1.90 सांगायले. बरं, हे समोरच्या जोडाचे 1.90 सांगायले.
त्यांचे 1.90.
बरं, दाती कशी ती?
हे 6-6.
दोन्ही 6-6 झाले इथं. गरीब आहेत का हे बैल?
हां,
बरं, कामाला याला कसं आहे जोडी?
नंबर एक कामाला लावून घ्या, दोन दोन माणसं.
नंबर 1. बरं बरं, हे देवणी जोडाची 1.60 सांगायली त्या.
हां, त्यांची 1.60. हां, 1.60 सांगायचे, 1.40ला द्यायचे फायनल हे.
बरं, 1.40ला फायनल द्यायची.
हां, बाकी 4 आहे 6.
ठीक आहे. दाती 1.4 1.6.
हां, त्यांचे 1.55.
ह्या लाल जोडाची 1.55 सांगायची. फायनल कुठपर्यंत देणार ही?
दोन दोन दाताला द्यावं 1.25 लाखाला ही.
1.25 लाखाला. बरं, दाताला 2-2 दात झाले इथं.
दोन दोन दाताला Guarantee guarantee.
पूर्ण गॅरंटी राहील. ह्या देवणी जोडीची
त्यांचे 1.40.
1.40 सांगायले. दाती कशी ती?
4 4 2.
4-2 आहेत का?
पलीकडे 4 आहेत, पलीकडे 2 आहेत.
बरं, हे इकडला 4 दात झालेले, पलीकडला 2 दात झालेले आहे. ह्या जोडाची
ते जुळल्यात त्यांचे 1.5.
1.5 सांगायचे. जुळे येते का?
झाली तिकडे.
झाले का इथपर्यंत? हे कुठपर्यंत सोडणार फायनल? बरं, 90ला देणार.
हे द्यावं 90ला.
बरं, पूर्ण या बैलामध्ये किमतीला बरं कमी जास्त होते.
हो, कमी जास्त.
सांगितली काय तेवढीच किंमत हे होणार नाही समजा, कमी जास्त होऊन जाते.
हां हां, नाही कमी जास्त.
ठीक आहे. हो मित्रांनो बघून घ्या, पूर्ण दावण मागून पुढून. आता समोरून दाखवले, आता मागून दाखवून देतो.
हे बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारी जोड तर मोठ्या मापाचे आहेत. बघून घ्या, पूर्ण मोठ्या मापाचे बैल जोड आहेत. पिवळ्या कलरमध्ये आहेत काही, काही लाल कलरमध्ये आहेत. बघून घ्या, पूर्ण टॉप क्वालिटीचे लाल कंधार जोड आहेत. हे बघून घ्या, पूर्ण आज अशा प्रकारचे दावण आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हां हा, घ्या नंबर.
नाव आणि नंबर सांगा एकदा. हां,
7387 44 97 63.
7387 44 97 63. नाव सांगा एकदा.
शिवाजी वाढवणार.
गाव वाढवणे. ठीक. बरं, ह्या जोडाचे काय सांगायले?
त्यांची 170.
170 सांगायले. बरं, दाताला कशी ते?
हे 2-2 आहे.
दोन दोन दात झाले इथं. हे समोरच्या जोडाची ह्याचे काय सांगायले?
त्यांचे 2-10.
2.10. दात कशी ते?
हे 4-4 आहे.
दोन्ही चार चार आहेत. कामाला कसा जोडे?
कामाला नंबर आहे, लावून घ्या.
गरीब आहेत बैल. बरं, लावून देणार. हे समोरच्याची
त्यांचे 1 आहे.
1.80. हे कसे दाताला?
हे 6-6 आहे.
6-6. फायनल कुठपर्यंत सोडणार बरं हे जोड?
त्यांना सोडलं 1.60.
1.60पर्यंत सोडणार. ह्या जोडाची
हा जोडाचे 1.60.
1.60. बरं, दाती कशी ती?
हे 4-4 आहेत.
दोन्ही चार चार दाताला.
4-4 आहेत.
बरं, कामाला कसं हे जोड?
नंबर 1 आहे.
बरं, नंबर एक काम आलेला. पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
पूर्ण गॅरंटी.
ह्या हरण्या जोडाची
हरणात जोडाचे 2.5 लाख.
2.5 लाख सांगायले. दाती कशी ते?
हे 6-6 आहेत.
दोन्ही 6-6 झालेत का? 2.5 लाख सांगायलेत.
2.5 लाख सांगा.
फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
हे 2.10पर्यंत सोडून देऊ.
2.10पर्यंत सोडणार. ह्या जोडाची 2.5 लाख सांगायले.
त्यांचे बी 2.5 लाख.
हे कुठपर्यंत सोडणार?
हे 1.20ला सोडून.
21ला सोडणार. बरं, कामाला कसा जोड आहे?
हे नंबर 1 आहे.
गरीब आहेत का?
गरीब आहेत.
का फुसकून हे करतात काही?
नाही नाही नाही, काहीच नाही.
नाही ना? बरं बरं. पलीकडा जोड
हे 2.70.
2.70. लाल कंधारमध्ये मित्रांनो जोड आहे, मोठ्या मापाचा, बघून घ्या. पूर्ण खांद्याला शिंग पूर्ण सारखा आहे, घोड्यासारखा बैल जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे ना कायची?
पूर्ण गॅरंटी.
बरं, हे एकल काय का?
हा एक त्याची 1.15.
ह्याची काय सांगायचं? 1.15 सांगायचं. दाती कसं हा?
ही
साधा झालेला आहे का? बरं, काम आलेला कसं हे?
कामाला पक्का गरीब.
हे समोरचे
हा, त्याचे 75.
एकल काय काय 75 सांगायचं.
हो,
दाती कसं आहे?
6 आहे.
दोन्ही सहा झालेला आहे का?
हो, 2 4.
समोरचा जोड 2 दात 4 दात. त्याची काय सांगायलेत?
त्याचे 1.35.
हा, 1.35 सांगायले का?
हो हो, पक्की.
काम आलेला कसं आहे ते? पक्के.
हो
बरं बरं, पूर्ण गॅरंटी आहे ना त्यांची?
हो, काहीच नाही, काहीच नाही.
बैलाला बट्टा काय कुठं? काहीच नाही.
बटाबटा जातो वापस.
तिथपर्यंत आहे का आपले?
हो, इथपर्यंत आपण.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या पूर्ण यांच्या दावण अशी.
ए आता म्हणजे
आज किती बैल आहे टोटल आपल्याकडे?
माझ्याकडे 20 बैल आहे.
20 बैल आहेत का?
हो, साहेबराव शेषराव डोईफोडे, राहणार इस्मालपूर, तालुका उदगीर.
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा. डोईफोडे. नंबर? इस्मालपूर. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, 9764 58 66 24.
9764 58 66 24. ठीक आहे.
बोला की.
बरं, किमतीत कमी जास्त होऊन जातील ना?
हो, जाईल. हो.
ठीक आहे, चालते.
मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैल. मित्रांनो बघून घ्या यांच्या दावण आज अशा प्रकारचे बैल त्यांच्याकडे. साहेबराव डोईफोडे यांच्याकडे ही दावण आहे आज. पूर्ण लाल कंधार काय आहे इथं, लाल भांड्यामध्ये आहे इथं, हरण्या कलरमध्ये आहे यांच्याकडे बैल आज. काळ्या भांड्यामध्ये आहे इथं, हे बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, हे साहेबराव डोईफोडे यांच्यावाली ही दावण आहे आणि या साईडला ही नाथराम सुरनर यांच्यावाली ही दावण आहे. बघून घ्या, दोन दावणी राहतात हाळी बाजारामध्ये यांच्या. हे लाल कंधार जोड कसा आहे बरं दादाला ताई?
हे दाताला ससा आहेत दोन.
दोन्ही सहा सात का?
हो, दोन्ही ससा.
बरं बरं बरं. ह्या जोडीची काय सांगायचं बरं किंमत?
त्याची 2,51,000.
2,51,000. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये जोड आहे मोठ्या मापाचा, पूर्ण शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा आहे, पायामध्ये एकदम सरळ बघून घ्या.
कामा पिमाचे गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे, मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
हो, पूर्ण मारण्याची जबाबदारी आपली.
बरं, ह्या जोडाची काय सांगायचं समोरच्या?
त्याची 3.5.
3,05,000. हे कसे दाताला?
4-6 आहे.
या समोर. 4-6 आहे का? म्हणजे
हो, ते 4 आहे ना 6 आहे.
6 आहे का? पलीकडला 6 झालेला, अलीकडला 4 दात आहे.
हो हो सर, 4 दात आहे.
बरं, ह्याची गॅरंटी पूर्ण राहील ह्या जोडाची?
हो, पूर्ण गॅरंटी आहे. हो, हे 4 दात आहे ते 2 दात आहे.
हे 4 दात 2 दातमध्ये. बरं, ह्याची काय सांगायची किंमत?
त्याचे 2,20,000.
2,20,000. हे कसं आहे कामाला?
कामालाची गॅरंटी आहे पूर्ण, मार्काची कामाची गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे. बरं, मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे.
हो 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 हो, काहीच नाही, काहीच नाही.
कुठं बैलाला बट्टा काय? काहीच नाही. ठीक आहे. हे आपलंच आहे का हे बी?
हो, आपलं.
ह्याची काय सांगायची लाल कंधारची?
त्याची 2,51,000.
2,51,000. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
ते 2 लाखाच्या वरून जाईल.
2 लाखाच्या वरूनच घेणार. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा जोडे, पायाला एकदम सरळमध्ये बघून घ्या, पुन्हा पूर्ण गॅरंटी आहे.
कामा पिमाची गॅरंटी. हो
मित्रांनो मोठ्या मापात जोड आहे, हाईटला फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या. टॉप क्वालिटीमधले बैल आहेत सगळे. हे समोरचं आपल्यावालाच आहे का?
हो, आपलेच होते.
बरं, दोन्ही आपलीच आहेत.
हो, ते 1.25 लाख एकाचे.
याची काय सांगा अलीकडे याची? एक काय 1.25 लाख. दाती कसं आहे?
6 दात आहे.
6 दात आहे का?
हो, 6 दात.
पलीकडा देवणी?
तो दोन्ही बी आहे ते आपलं. ते दाती आलाय.
बरं बरं, दाती आलेला. ह्याची काय सांगायची?
हो, त्याची 75.
75 सांगायचे.
हो.
बरं बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
रणधीर बालाजी कदम.
कदम. बरं, मोबाईल नंबर आपला?
9604 25 40 55.
9604 25 40 55. प्रत्येक बाजारी असते का दावण?
हो, प्रत्येक बाजार.
बरं बरं, कोणता कोणता बाजार करतात?
हळी, जाम, लोहा.
हळी, जाम, लोहा. ठीक आहे, 2-3 बाजार करतात.
हो,
बरं, हे सांगितलेली किमती, त्याच्या किमतीमध्ये काही कमी जास्त होतील ना किमती?
कमी जास्त होतील ना भाऊ.
बरं बस, ठीक आहे, ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून दावण.
पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहे त्यांच्याकडे. पूर्ण पिवळ्या कलरमध्ये, काही लाल कलरमध्ये बैल आहे त्यांच्याकडे. हरणा जोड हा एक आहे, बघून घ्या. अशा प्रकारचे बैल आहेत त्यांच्याकडे.